नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीवर आपलं मनापासून स्वागत. तर जे विद्यार्थी mh set दोन हजार पंचवीसची प्रिपरेशन करतात आहे आणि त्यांचा पेपर टू Commerce आहे, तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत उपयोगी राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पहिले प्रयत्न जे आहे आपण सेट परीक्षेत कसे यश मिळवू शकता पेपर टू Commerceमधून. आणि आपल्याकडे आता आजपासून मात्र शंभर दिवसच राहिले आहे, तर शंभर दिवसात अभ्यासक्रम पूर्ण, संपूर्ण अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा, या बाबतीत पुन्हा प्र-, पुनरावृत्ती कशी करायची, या स-, सर्व संदर्भात तुम्हाला hundred days sure shot strategy जी आहे मी आज तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. तर व्हिडिओला कंप्लीट बघा, आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. सुरुवात करण्यापूर्वी आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना की जे विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये यश मिळवायचं आहे त्यांच्याकरता कंप्लीट कोर्स ऑन Commerce जो आहे हा ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. हा जर कोर्स आपण घेता तर आपल्याला दररोज लाईव्ह लेक्चर्स मिळतील, कंप्लीट अभ्यासक्रमावर नोट्स इंग्लिश आणि मराठीमध्ये आपल्याला दिल्या जातील, फुल सिलेबस मॉक टेस्ट आपल्याला दिल्या जातील, सरावसाठी पंचवीसपेक्षा जास्ती मॉक टेस्ट उपलब्ध राहतील, पी वाय क्यू स्पष्टीकरणसह या व्यतिरिक्त मॅरेथॉन सेशन्स चार हजार plus M C Q series आणि पेपर टूला जर तुम्ही घेता तर paper two plus paper one तुम्हाला पूर्णपणे फ्री दिल्या जाणार आहे. ओके, या कोर्सची जी नवीन बॅच आहे ती दहा मार्च दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे. मागील वर्षांच्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी या कोर्सचा वापर करून प्रयत्न यश मिळवलेला आहे, तर आपणही निश्चितच मिळवू शकता. फीस is ten thousand, पण डिस्काउंट नंतर मात्र आठ हजारात तुम्हाला दोन्ही पेपर उपलब्ध राहतील. खाली दिलेल्या दोन्ही नंबरला आपण व्हॉट्सअपने संपर्क करा आणि कोर्सला जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड नाही केला, डाउनलोड करून घ्या. स्टोअर सेक्शनमध्ये जा, इथे mh set Commerce लिहा, हा कोर्स दिसून येईल. इथे, अ, या कोर्सची व्हॅलिडिटीसुद्धा वन इयर आहे. ते, अ, कोर्सला बाय केल्यावर तुम्हाला लगेच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तुम्ही या सर्व कंटेंटला जे आहे ॲक्सेस करू शकता. ओके, काही अडचण आली तर या दोन नंबरवर संपर्क करा. डायरेक्ट पेमेंट झाल्यावर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होऊन जाल, जिथे आम्ही सर्व गायडन्स आणि नोट्स देतो. सो फायनली विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक रिमाइंडर आहे की मात्र शंभर दिवसच आपल्या परीक्षेला राहिले आहे. ठीक आहे, आजपासून मात्र शंभर दिवस आहे. पटकन एक्झाम स्ट्रक्चरवर, परीक्षेची संरचनावर चर्चा करून घेऊ. तर इथे आपल्याला दोन पेपर राहतील, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन जो आहे तो आपला, अम, हंड्रेड मार्क्सचा फिफ्टी क्वेश्चन्स राहतील, एक तास राहील. पेपर टू Commerceमध्ये आपला पे-, क-, दोनशे मार्काचा हा पेपर असतो, याच्यात शंभर प्रश्न असतात आणि दोन तासाचा वेळ आपल्याला या पेपरला सोडवायला दिला जातो. तर अशी टोटल जी आहे तीनशे गुणांची ही परीक्षा जी आहे ही राहते. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स-, अभ्यासक्रमात जे आहे टोटल किती युनिट्स आहे, टोटल दहा युनिट्स आहे. ठीक आहे, त्या तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की काही विद्यार्थी जे आहे आपल्या पी जी अर्थात एम कॉमला असतील, तर जे विद्यार्थी एम कॉम सेकंड इयरला आहे, ठीक आहे, जे विद्यार्थी एम कॉम सेकंड इयरला आहे थर्ड फोर्थ सेमिस्टरला, तर ते विद्यार्थी निश्चितच mh set दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर आपण निश्चितच फॉर्म भरा. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट समजून घ्या की या सेटची तयारी करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांचा फर्स्ट टाईम आहे त्यांनी काय करावं, फर्स्ट टाईम आणि प्लस जे तयारी करत आहे त्यांनी आज आता हंड्रेड डेजच उरले आहे ना, शंभर दिवसच उरले आहे, आज एक छोटंसं काम करा, एक छोटा पेपर घ्या, ठीक आहे, एक पेपर टू घ्या, जुना सेटचा ऑफिशियल पेपर घ्या, ठीक आहे, जुना पी वाय क्यू, तर तो पूर्ण पेपर जो आहे तुम्हाला काय करायचा आहे, दोन तास व्यवस्थित परीक्षेत जसा सोडवाल तशा हिशोबाने त्याला सोडवून पाहायचं आहे, ठीक आहे, सोडवून पाहायचं आहे. याने काय होईल, जर समजा तुमचे आउट ऑफ हंड्रेड पंचवीस ते तीस प्रश्नच जर करेक्ट झाले, पंचवीस ते तीस क्वेश्चनच करेक्ट झाले तर असे तुम्ही काय आहे, तुम्ही सध्या बिगिनर लेवलला आहे, ठीक आहे. अजूनही जर तुमचे तेवढेच बरोबर होतात आहे तर बिगिनर लेवलला आपण आहे. या व्यतिरिक्त तुमचे जर समजा थर्टी टू सिक्स्टीच्या रेंजमध्ये जर तुमचे बरोबर होत आहे तर तुम्ही इंटरमिडिएट लेवलवर आहे, ठीक आहे. इंटरमिडिएट लेवलचा अर्थ आहे की अजून बरंचसं आहे जे तुम्हाला कव्हर करणे आवश्यक आहे. सिक्स्टी प्लस जर समजा तुमचं जर सेवन्टी प्लस क्वेश्चन जर बरोबर होतात आहे, सेवन्टी प्लस क्वेश्चन्स किंवा सेवन्टी फाईव्ह धरू तर प यावेळी म्हणजे काय, तुम्ही ॲडव्हान्स लेवलवर आहे, याचा अर्थ तुमची तयारी जी आहे ती चांगल्या पद्धतीने सुरू आहे, ठीक आहे. आता आपण येऊ की या अभ्यासक्रमाला शंभर दिवसात कसा पूर्ण करायचं. तर या आपल्या अभ्यासक्रमात विद्यार्थी मित्रांनो टोटल युनिट्स किती आहे, दहा. त्याच्यात काही थिओरॉटिकल युनिट्स आहे, जसं व्यवसाय वातावरण, आंतरराष्ट्रीय व्यवसाय आहे, ठीक आहे, विपणन व्यवस्थापन आहे, व्यवसाय व्यवस्थापन आणि मानव संसाधन व्यवस्थापन आहे, business economics, business management, marketing आणि बिझनेस एन्व्हायरमेंट आणि इंटरनॅशनल बिझनेस. आता येऊ आपण प्रॅक्टिकल युनिट्स आपल्याला टोटल चार देऊन ठेवले आहे सेट विभागांनी. एक तर आहे अकाउंटिंग, लेखा लेखांकन आणि अंकेक्षण, त्याच्यानंतर व्यवसाय वित्त, बिझनेस फायनान्स, इन्कम टॅक्स, आयकर अँड कॉर्पो इन्कम टॅक्स प्लॅनिंग आणि सांख्यिकी, ठीक आहे. सांख्यिकी सोबत जेव्हा पण तुम्ही रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करता तुमचा अर्धा युनिट जो आहे हा इथे होऊन जातो पेपर वनमध्ये, ठीक आहे. आणि हा एवढा जो स्टॅटिस्टिक्सचा पोर्शन आहे प्लस हायपोथेसिस टेस्टिंग तो तुम्हाला इथे करावा लागतो, ठीक आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो आता काही असे युनिट्स आहे जे तुम्हाला पूर्ण रट्टा मारायचे, ठीक आहे. जसं लीगल ॲस्पेक्ट ऑफ बिझनेस आहे, याच्यात टोटल दहा कायदे सिलेबसमध्ये दिले आहेत, त्या दहा कायद्यांना घोटायचं आहे, ठीक आहे. या व्यतिरिक्त बँकिंग आहे, ठीक आहे, आणि या व्यतिरिक्त टॅक्स आहे, इन्कम टॅक्स आहे. तर या तिघांना काय करायचं आहे, याचे जे काही प्रोव्हिजन्स वगैरे आहे हे सगळे आपले रट्टा मारायचे. आता विद्यार्थी मित्रांनो आता ही वेळ जी आहे स्मार्ट वर्कची आहे. इथे तुम्हाला मी युनिट वनला आधी करतो, मग टू करेल, मग थ्री करेल, मग फोर करेल, असं नाही चालणार. इथे तुम्हाला एक पर्टिक्युलर कॉम्बिनेशन, आता तुम्हाला काय करावं लागेल, दोन दोन युनिट्सचा ग्रुप बनवायचा. ठीक आहे, दोन युनिट्सचा ग्रुप बनवायचा आणि त्यांना ठराविक वेळा जे आहे ते दिला आहे. हे मी तुम्हाला जस्ट एक डेमो देत आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या अनुसार, कारण प्रत्येक विद्यार्थी जेव्हा वेळ वेगळा वेगळा आहे, आपल्या अनुसार करा. तर सगळ्यात पहिले जसं business management, legal aspect of business याला तुम्ही घ्या, म्हणजे एक सोपा युनिट, एक मोठा, एक अवघड युनिट. ठीक आहे, पंधरा दिवस या दोघां युनिट्सला द्या तर तुमचे पंधरा दिवसात हे दोन युनिट्स आरामात कव्हर होतात. ठीक आहे, मॅक्सिमम टाईम जे आहे हे दहा दिवसात जे आहे तुम्हाला इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक्स, ठीक आहे, इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक्स जे आहे याला कव्हर होतं. या व्यतिरिक्त फायनान्स आहे, मार्केटिंग आहे, हे पण दहा दिवसात कव्हर होतं. आता एवढा जो पोर्शन आहे विद्यार्थी मित्रांनो, हे जे सहा युनिट्स आहे इकडचे, हा अतिशय स्कोरिंग प्रश्न आहे. ठीक आहे, आता हे जे आहे हे अति-, अतिशय तुमचा स्कोरिंग पोर्शन आहे. आता तुम्ही म्हणाल सर स्कोरिंग कसा, हे आहे ना इथे प्रॅक्टिकल घेऊन बसलाय ना, नाही प्रॅक्टिकल आहे पण किती प्रश्न येतात, तीन. ठीक आहे, मात्र दोन ते तीन प्रश्न येतात. ठीक आहे, त्याच्यातही रिग्रेशन जो सगळ्यात अवघड पोर्शन असतो तो आहे प्रोबॅबिलिटी. बाकी सर्व सिम्पल आहे, स्टॅटिस्टिक्समध्ये काहीच नाही आहे, रट-, र-, रो-, ॲप्लिकेशन करता आला पाहिजे टाईमवर. ठीक आहे, लीगल ॲस्पेक्टमध्ये तुम्हाला पॉईंट्स माहीत असणे आवश्यक आहे, त्याची सम-, समज असली तर क्वेश्चन समजून तुम्ही बरोबर आन्सर लावू शकता. तर व्यवस्थित, कारण लीगल ॲस्पेक्टचा स्वभावच आहे की तिथे डायरेक्ट जे आहे डायरेक्ट प्रश्न येतात. फायनान्समध्ये जर बघता तर फायनान्समध्ये प्रॅक्टिकल आहे, एखाद दोन क्वेश्चन तुम्हाला प्रॅक्टिकल विचारले जातात आणि बाकी सगळे थिओरॉटिकल. आणि मार्केटिंगमध्येही जो आहे तुम्हाला चांगला स्कोअर करता येऊ शकतो, म्हणजे दहापैकी around nine to eight to nine questions तुम्ही बरोबर करू शकता. या व्यतिरिक्त आता इथे जे आहे इंटरनॅशनल बिझनेस आणि अकाउंटिंग, अकाउंटिंग आणि ऑडिटिंग. ठीक आहे, अकाउंटिंग आणि ऑडिटिंग या ज्या युनिट्स आहे यांना परत हे दोन्ही लेंदी युनिट्स असतात, तर पंधरा दिवस याला द्या आणि पंधरा दिवस बँकिंग आणि इन्कम टॅक्स जे रटनावाले रट्टाफिकेशन आहे आणि थोडंसं प्रॅक्टिकली आहे इन्कम टॅक्समध्ये, ते याला आपण करा. तर असं विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे दिवस किती आहे, शंभर दिवस आहे. ठीक आहे, शंभर दिवस आहे. तर आता सिक्स्टी फाईव्ह डेजमध्ये तुमचा सिलेबस तर हंड्रेड पर्सेंट कव्हर होणे कठीण आहे. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट थॉरो अंडरस्टँडिंग. पण ज्या ज्या युनिट्स तुम्हाला आत्ताच्या स्टेजवर सोप्या वाटतात आहे त्या स्टेजला पकडा, त्या युनिट्सला पकडा आणि त्या युनिट्सवर चांगली कमांड करून घ्या. ठीक आहे, जसं काय ज्या विद्यार्थ्यांचं थिओरॉटिकल चांगलं आहे त्यांना business management, economics, finance, legal aspect सहज काही अडचण न येता पूर्ण होऊ शकतं. ठीक आहे, काही अडचण असली तर माझ्या कोर्समध्ये तर तुम्ही आहात तर तुम्हाला मी गाईड करेलच निश्चितच. ठीक आहे, तर हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड पर्सेंट तर होत नाही. आता जे थर्टी फाईव्ह डेज राहतील, थर्टी फाईव्ह डेजमध्ये आपण काय करायचं की या युनिटमध्ये जो पार्ट तुम्हाला रटला नाही आहे, तुमच्याच्याने रटणं नाही झालं, त्या पार्टला रटा. ठीक आहे, त्या पार्टला रटा. ठीक आहे, प्लस आता इथे सुरुवात काय करायची आजपासून. ठीक आहे, टुडेपासनं चौदा जूनपर्यंत दररोज तुम्ही सध्या जे आहे तीस एप्रिलपर्यंत तीस एप्रिलपर्यंत दररोज जे आहे फिफ्टी एम सी क्यूज लावा पेपर टूचे, ठीक आहे, किंवा ज्या युनिट्स तुमच्या होतात त्याच्या. आणि नंतर एक मे ते एक मे ते चौदा जून जे आहे इथे किती लावायचे, दररोज जे आहे शंभर एम सी क्यूज जे आहे लावायचे. एम सी क्यूजने तुमची कन्सेप्ट जी आहे ते खूप मजबूत होतील. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो जसे जसे तुमची जी पण युनिट कंप्लीट होते त्या युनिटचे पी वाय क्यूज लगेच सोडवून घ्यायचे. म्हणजे पी वाय क्यूजला तुम्हाला दोन तीन वेळा सोडवणे आवश्यक आहे, तर पी वाय क्यूज सोबत सोबतच सोडवाल तर तेवढेच योग्य राहील. ठीक आहे, आता येऊ महत्त्वपूर्ण टिप्सवर. प्रत्येक युनिटमध्ये जी काही संकल्पना आहे त्या संकल्पनांना तुम्हाला व्यवस्थित समजायचं आहे, कारण डिटेलमध्ये समजायचं आहे. सब एक्झामिनर कुठल्याही प्रकारचा काही प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, जेव्हा अभ्यास करत आहे तेव्हा व्यवस्थित अभ्यास करा, इकडे तिकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. किंवा मोबाईलवर क्लास पाहत आहे, क्लास पाहता पाहता काही नोटिफिकेशन आलं तिकडे तो ॲपवर चाललं गेलो तर असं नाही करायचं. ठीक आहे, व्यवस्थित तुम्हाला नोट्स बनवायचे. आता इथे ट्वाईस का लिहिलं आहे, तर ट्वाईसचा अर्थ आहे दोन वेळेस. दोन वेळेस कसं, एक तर नोट्स राहील जेव्हा तुम्ही अभ्यास करत आहे, ठीक आहे, जेव्हा तुम्ही हे करत आहे पॉईंट्स नोट्स करत आहे, स्टडी करत आहे पर्टिक्युलर युनिटची, त्या करताना नोट्स बनवा आणि नोट्स बिलकुल क्रिस्पी शॉर्टमध्ये बनवायचे. ठीक आहे, या व्यतिरिक्त जे आहे या व्यतिरिक्त दुसऱ्यांदा नोट्स कधी बनवायचे, दुसऱ्यांदा नोट्स जे आहे सेकंड टाइम जे आहे जेव्हा तुम्ही एम सी क्यू करताय, जेव्हा तुम्ही पी वाय क्यू करता आहे आणि ज्यावेळी ज्यावेळी तुम्ही मॉक टेस्ट करताय तर त्याच्यातनं येणारे काही नवीन पॉईंट्स, काही नवीन गोष्टी जे तुम्हाला नाही माहीत आहे त्या नोट डाऊन करा आणि पेपरच्या आधी त्यांना दोन तीन वेळा वाचून घ्या. ठीक आहे, याबरोबर नोट्समध्ये अजून एक पॉईंट सांगतो की एक शंभर पन्नास पन्नास ते शंभर पेजेसचं एक नोटबुक आपल्याजवळ ठेवा. ठीक आहे, नोटबुक ठेवा. इथे काय करायचं, ज्या गोष्टी रटण्यालायक आहे, जसं I am F कधी बनला, ठीक आहे, डब्ल्यू टी ओची तारीख, कुठल्याही कायद्याची तारीख, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नोट डाऊन करायचे. नंतर प्रॉपर रिव्हिजन आपल्याला फ्रिक्वेंटली दररोज जी गोष्ट होईल चा अभ्यास होईल त्या गोष्टीचा रिव्हिजन करायचा, त्याच्यासोबत जी गोष्ट आहे त्याचाही रिव्हिजन करायचा. मॉक टेस्टचा सतत सराव जो आहे तो तुम्हाला करणे अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, मॉक टेस्ट जो आहे तो तुम्हाला सतत त्याचं अध्ययन करणे आहे आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर जे आहे पी वाय क्यूजला व्यवस्थित अंडरस्टँडिंग बरोबर सोडवायचं. प्रत्येक ऑप्शन पी वाय क्यूजचा तुमचा परिचयाचा असला पाहिजे. ठीक आहे, कारण कधी कधी काय होतं P Y Q as it is repeat नाही होत, पी वाय क्यूजचा ऑप्शनवरून प्रश्न बनवला जातो. तर पी वाय क्यूजची जी आहे व्यवस्थित लावणे आणि M C Qs, M C क्यूजचं तुम्हाला सांगून दिलं की इथे कधीपासनं काय कसं करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थी मित्रांनो करा. मॉक टेस्ट करा. मॉक टेस्टची प्रॅक्टिस जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मॉक टेस्ट जरी तुमचा आत्ता समजा फॉर्टी पर्सेंट जरी सिलेबस झाला आहे तरी आत्तापासून लावा, कारण जे अननोन गोष्टी आहे त्याच्यातनं हळूहळू तुम्ही फॅमिलियर व्हाल. ठीक आहे, तर अननोन गोष्टीतनं फॅमिलियर होईल, कारण कुठलीही नॉलेज जी आहे ती वाया नाही जात. नॉलेज गेन करा, कारण हीच नॉलेज तुम्हाला परीक्षेत यश मिळवून देणार आहे. कारण जे तुम्हाला स्टॅटिक नोट्स आणि पॉईंट वाईजवाले सांगितले तर ते तुम्हाला नंतर खूप मदत करतील किंवा हे मी कुठेतरी वाचलं होतं, समजा इन केस प्रश्न आला तर तिथून तुम्ही त्याच्यात ते रिकॉल करून लावू शकाल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला हे कामं करायचेच आहे. याबरोबर जे आहे फ्रिक्वेंट रिव्हिजन जी आहे ती करायची. ठीक आहे, रिव्हिजनची ही पद्धत मी तुम्हाला सांगून देतो. फॉर एक्झाम्पल, आज तुम्ही आंतरराष्ट्रीय बिझनेसच्या थेअरीज वाचल्या, ठीक आहे, तर आज झोपण्यापूर्वी या थेअरीजला रिवाईज करून घ्याल. ठीक आहे, आज झोपण्यापूर्वी जे आहे या थेअरीजला रिवाईज करून द्या. या व्यतिरिक्त जे आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करा की थेअरीज तर वाचता तुम्ही, ठीक आहे, थेअरीज वाचल्या, या थेअरीजला टुमॉरो, ठीक आहे, उद्या सकाळी जे आहे उद्या सकाळी वेळ द्या. समजा तुम्हाला याला तयार करण्यात दीड तास लागला तर इथे तुम्ही त्याला पंधरा ते वीस मिनिटात परत रिवाईज करा. ठीक आहे, जर जेवढा वेळ रिवाईज कराल मग परत जे आहे परत त्याला समजा सॅटर्डे, आता सॅटर्डेला आहे, सॅटर्डेला रिवाईज करा एकदा आणि मग तीन चार दिवसांनी, ठीक आहे, तीन चार दिवसांनी रिवाईज कराल आणि जेव्हा पूर्ण युनिटची रिव्हिजन कराल त्यावेळी रिवाईज करा. तर तुम्हाला एक संकल्पना जर चार पाच वेळा तुम्ही वाचता आहे तर कुठून तुम्ही विसरणार नाही, विसरणार. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला महत्त्वपूर्ण टिप्स आज दिल्या आहे. या सर्व टिप्सचं जर तुम्ही अनुसरण करता तर तुम्ही निश्चितच महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीसमध्ये यश मिळवू शकता. ठीक आहे, गोष्ट आहे तर चांगली एक स्मार्ट अप्रोचनी तयारी करण्याची. तर याबरोबरच विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे एंड करतो. तर ऑल the best सर्वांनी, एम खूप मन लावून अभ्यास करा, जास्ती दिवस नाही राहिले आहे. अल स्टे अलर्ट आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.